नमस्कार सर्वांना, Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. या चतुर्थीला द्विजाप्रिया चतुर्थी म्हणूनही ओळखलं जातं. आत्ताच काही दिवसापूर्वी आपण माघ महिन्यातील गणेश जयंती साजरी केली. आपण सगळ्यांनी गणपती बाप्पांची छान अशी सेवा केली. माघी गणेश जयंतीला जसं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, अगदी तसंच महत्त्व या संकष्ट चतुर्थीला देखील आहे. प्रत्येक गणेश भक्तासाठी ही संकष्टी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याला आणि उपवास करण्याला महत्त्व आहे. ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी आवर्जून या दिवशी उपवास करावा. मी तुम्हाला या दिवशी करावयाचे काही उपाय आणि सेवा सांगणार आहे. या उपायांपैकी जो उपाय करणं तुम्हाला शक्य असेल तो उपाय तुम्ही आवर्जून करा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, म्हणूनच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण आपल्यावरील संकट, विघ्न आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पांना साकडं घातलं तर विघ्नहर्ता आपल्या मदतीला धावून येतोच. गणपती बाप्पा ही अशी देवता आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. तर असेच काही उपाय मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला बाप्पांना अभिषेक करायचाच आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. एकदाच म्हटलं तरी चालेल. अथर्वशीर्ष जर एकदाच म्हटलं तर ते फलश्रुतीसहित म्हणायचं असतं. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, हात जोडायचे. अकरा वेळा जर अथर्वशीर्ष म्हटलं तर फक्त अकराव्या वेळेला फलश्रुती म्हणायची. अभिषेकाचं जे पाणी असतं ते तीर्थ म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करायचं. थोडंसं पाणी घरात शिंपडायचं, यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते. गणपती बाप्पांना गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या, लाल फूल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचा, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. आता बघा, आपल्या घरात पैसा टिकत नाही. प्रत्येकाची हीच तक्रार असते. पैसा घरात येतो पण टिकत नाही. जर काही ना काही मार्गाने पैसा घराबाहेर जात असेल तर अशा वेळी घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना दुर्वांची जुडी अर्पण करायची आणि गणपती स्तोत्र म्हणायचं. याबरोबरच धनाची देवता कुबेर यांचाही एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. या मंत्राचा कमीत कमी एक माळ तरी जप करायचा आहे. यामुळे आपल्या घरात हळूहळू लक्ष्मी टिकायला आणि स्थिर व्हायला सुरुवात होते. आता दुसरा उपाय हा सुख आणि सौभाग्याची प्राप्ती व्हावी याकरिता करायचा आहे. संकष्ट चतुर्थीला बाप्पांना सिंदूरचा टिळा लावायचा आहे. बाप्पांना टिळा लावल्यानंतर तेच सिंदूरचं बोट स्वतःच्या कपाळाला लावायचं. सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. बाप्पांना सिंदूर प्रिय असल्यामुळे बाप्पांकडून आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात.
तिसरा उपाय हा आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं शिकत असतील, मेहनतीने परिश्रमाने अभ्यास करत असतील, स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा मग तुमची मुलं नोकरी करत असतील, नोकरीमध्ये पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतील, तर त्यांच्या मार्गातील अडथळे दूर होण्यासाठी बुद्धीची देवता गणपती बाप्पा नक्कीच मदत करते. यासाठी एक सुती धागा घ्यायचा. आपण हातात जो कलावा बांधतो तो लाल पिवळा धागा घेतला तरी चालेल. तुमच्या घराच्या जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं, बाप्पांसमोर उभं राहायचं, बाप्पांना हळद कुंकू फूल अक्षता दुर्वांची जुडी अर्पण करायची आणि जो धागा आपण घेतलेला आहे त्या धाग्याला सात गाठी बांधायच्या. प्रत्येक गाठ बांधताना जय गणेश काटो क्लेश या मंत्राचा जप करायचा. यानंतर गाठी बांधून झाल्यावर तो धागा बाप्पांच्या समोर ठेवायचा. काही वेळानंतर तो धागा घ्यायचा आणि जर शाळेत जाणारी तुमची मुलं असतील तर तो धागा त्यांच्या बॅगेत ठेवून द्यायचा. नोकरीला जाणारी जर मुलं असतील तर त्यांच्या पर्समध्ये ठेवायचा. असं केल्याने आपल्या मुलांच्या प्रयत्नांना नक्की यश येतं. चौथा उपाय जो आहे तो ज्यांचं लग्न जमत नाही त्या मुलामुलींसाठी आहे. ज्यांना लग्न कार्यामध्ये अडचणी येत असतील, लग्न जमत असेल पण काही ना काही अडचणी उत्पन्न होऊन मध्येच लग्न मोडत असेल तर त्या व्यक्तींनी स्वतः हा उपाय करायचा आहे. ज्याचं किंवा जिचं लग्न जमत नाही त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी गुळाचे एकवीस छोटे छोटे खडे घ्यायचे. गुळाचे रेडीमेड जे छोटे छोटे गोळे मिळतात ते घेतले तरी चालतील किंवा गुळाचे एकवीस छोटे गोळे बनवायचे आणि ते स्वतः गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करावेत आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू देत आणि माझा विवाह निर्विघ्नपणे पार पडू देत अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. यामुळे लग्न जमण्यातील अडथळे दूर होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस एक मातीची पणती घ्यायची. धूपदाणी घेतली तरी चालेल किंवा एखादी डिश घेतली तरी चालेल. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा एक छोटा तुकडा ठेवायचा. त्यावर तीन ते चार कापूर वड्या ठेवायच्या. हा उपाय तुम्ही तुमच्या हॉलमध्ये किंवा मग देवघरासमोर सुद्धा करू शकता. बसायला आसन घ्यायचं आणि या कापूरच्या वड्या प्रज्वलित करायच्या. प्रज्वलित केलेल्या कापूर वड्या संपेपर्यंत आणि खोबरं जळून जाईपर्यंत श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हा खोबऱ्याचा तुकडा दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा. असं मानलं जातं की भविष्यात जर आपल्यावर काही संकट येणार असतील तर हा उपाय केल्यामुळे ती देखील नष्ट होतात, जळून जातात. आता आर्थिक समस्या, पैशाची समस्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकालाच असते. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाही. यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळीच गणपती बाप्पांच्या जवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा चंद्रोदयापर्यंत ठेवायचा.
यासाठी एक मातीचा किंवा मग धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. दिव्यात तूप घालायचं, त्यात दुहेरी वात टाकायची, थोडी हळद आणि थोडी पिवळी मोहरी टाकायची, दोन लवंग टाकायच्या आणि दिवा प्रज्वलित करायचा. आपली आर्थिक अडचण बाप्पांना सांगायची आणि या अडचणीतून मला बाहेर काढा अशी बाप्पांना प्रार्थना करायची. बघा, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, त्यामुळे या उपायाबरोबर आपली रोजची मेहनत आणि कष्ट सुरूच ठेवायचे. या उपायाची आपल्या प्रयत्नांना साथ लाभली की आपल्या प्रयत्नांना यश येऊ लागतं. याबरोबरच याबरोबरच बाप्पांचा सगळ्यात प्रभावशाली जो मंत्र आहे तो म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप करा. हा अतिशय प्रभावशाली आणि परिणामकारक असा मंत्र आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुमच्या समस्येनुसार हे उपाय करा. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, भरभराटी आणि उत्तम आरोग्य लाभो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.